हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा, सुखाचा, उत्साहाने भरलेला असा जाऊ देत अशी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आज येणाऱ्या आपल्या दुर्गा मातेच्या आई भवानीच्या चरणी प्रार्थना करून लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वांना सर्वप्रथम सुरू झालेल्या नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि 2-4 दिवस आपले जे काही व्लॉग्स आले नाहीत त्याबद्दल खूप खूप मनापासून क्षमा मागते. कारण तसंच होतं, घरातली साफसफाई असेल किंवा इतर कामं सुरू होती, थोडीशी तब्येतीचे तक्रारी सुरू आहेत, त्यामुळे पहिली प्रायोरिटी आपली हेल्थ आहे. तर सगळ्याच गोष्टी मी नाही सांगत शक्यतो चॅनलवरती, जितकं जसं मी म्हणते जितकं पॉझिटिव्ह असेल तितकं शेअर करते. तर असो, आई भवानीचे आता आगमन झालेलं आहे म्हटल्यानंतर सगळं काही मंगलदायी होईल अशी तिच्या चरणी प्रार्थना पण आहे आणि तशी मनात अपेक्षा पण आहे. तर चला लगेच व्लॉग सुरू करूया. तर इथे बघा, सगळं माझं आज पहिली माळ आहे किंवा आज पहिला दिवस आहे नवरात्रोत्सवाचा. तर आज घट बसणार आहेत. तर हा जो व्लॉग आहे तर 3 तारखेचा आहे. शूट घेतलं होतं पण शेअर करायचं राहून गेलं होतं, कारण जसं मी म्हटलं थोडंसं हेल्थ इश्यू होता त्यामुळे. तर सो आता लेट का होईना पण आता तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर घट जे आहेत आमच्या घरी गावी बसतात, तर मी इकडे फक्त akhanddiva लावणार आहे आणि माझं जे काही नित्यसेवा आहे त्याच्यामध्ये माझं ज्या काही सेवा असतील त्या करणार आहे. तर इथे बघा मी तुम्ही जे बघितलं की तांदळाने मग जे आपल्याला akhanddiva लावायचा त्याच्याखाली अष्टदल कमल काढून घ्यायचं असतं. तर मी अष्टदल कमल काढून घेतलेलं आहे आणि खाली कुठेही मला पूजा मांडणं शक्य नाही, कारण मुलं आहेत लहान, तर सतत ओरडाओरड करतात किंवा काही सांडणं वगैरे होतं. त्यामुळे मी शक्यतो जो टेबल आहे त्याच्यावर देवारा ठेवला आहे, तर त्याच्या पुढेच असं थोडंसं अरेंजमेंट केली आणि तिथेच मी पूजा मांडते आहे. आणि इकडे माझी दिव्याची तयारी सुरू आहे. अखंड दीप प्रज्वलनासाठी मी काल दिवा स्वच्छ करून घेतलेला, तरीसुद्धा आज पुन्हा एकदा तो छानपैकी स्वच्छ करून घेतला पुसून वगैरे. त्यानंतर त्याला मग आता मी इथे गंध लावून घेत आहे. छानपैकी सुशोभित तुम्ही जसं असेल तसं करू शकता. तर आज मी दिव्याच्या संदर्भात एक छान अशी महत्त्वाची गोष्ट पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे कोणी akhanddiva लावत असेल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची टीप ठरणार आहे ही. तर जेव्हा मी गंध लावत होते त्याच वेळेस मग म्हटलं की मुलांना पण टिक्का लावायची खूप आवड झाली आहे. हल्ली सेवेत आल्यापासून बऱ्याच गोष्टी चेंज होत आहेत, तर तसंच मुलांना पण गंध लावायला खूप आवडतं. तर दिव्याला मी छानपैकी गंध लावून घेतला. शक्यतो जे काही आपल्याला म्हणजे पूजेसाठी म्हणून लावायचंच आहे, पण अगदी ते छान असं सुशोभित दिसला पाहिजे अशा पद्धतीने लावून घेतलं आणि मग त्याला हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे मी दिव्याला. आणि नंतर दिव्यामध्ये जी आपण वात घालतो, akhanddiva जेव्हा लावायचा असतो नवरात्रीमध्ये, तो 9 दिवस सतत चालू असणार, तेवत असणार आहे, त्यामुळे दिव्याची वात ही शक्यतो मोठी घ्यायची असते. आता जसं मी स्वामी सेवेत आल्यापासून आता जसं आम्हाला खूप साऱ्या सेवा वगैरे म्हणजे आपल्याला त्या मार्गामधल्या बऱ्याचशा गोष्टी कळत राहतात आणि ज्या गोष्टी चांगल्या असतात त्या नक्कीच आत्मसात केल्या पाहिजेत. तर तसंच काहीसं आमचंही सुरू आहे. आणि तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर आता ज्या काही गोष्टी सेवा मी करते, काही गोष्टी नव्याने करतो आहे आम्ही, तर खूप छान एक्सपिरियन्स येतो आहे. तर तसेच त्यातली एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हाच akhanddiva. तर मी पहिल्यांदा akhanddiva लावते आहे. याआधी आम्ही कधीच लावलेला नाही आहे अशा प्रकारचा अखंड दीप प्रज्वलन किंवा म्हणजे अखंड निरांजन कधीच नव्हतं लावलं, आज पहिल्यांदा लावलं. तर इथे बघा, हे मी ना कापराच्या 2 वड्या, म्हणजे कापराच्या ज्या 2 म्हणजे गोळे असतात किंवा वड्या असतात ना, त्या छानपैकी चेचून खलबत्त्याच्या दांड्याने त्याचा जो चुरा आहे तो दिव्यामध्ये घातला आहे. तर हे महत्त्वाचे टीप हीच आहे की जेव्हा तुम्ही अखंड दीप लावणार असता त्यावेळेस काय होतं की बरेचदा त्याच्यामध्ये ना काजळी पकडली जाते किंवा दिवा विझण्याची शक्यता असते. तर जर तुम्ही त्याच्यामध्ये कापराच्या अशा 2 वड्या चेचून त्याची बारीक पूड करून अथवा तुम्ही डायरेक्टली त्या जशा ज्या गोळ्या भेटतात ना तशाच जरी टाकल्या तेलामध्ये, म्हणजे दिवा असतो ना त्या दिव्यामध्येच टाकायचं आहे. मग त्याने काय होतं की सतत जी काजळी येणार असते येते ना जी, ती कमी येते आणि दिवा शांतपणे तेवत राहतो, भडकत नाही. त्याचबरोबर दिवा विझतही नाही, शांतपणे तेवत असल्यामुळे तो विझतही नाही. तर ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि महत्त्वाची टीप आहे की जेव्हा आपण अखंड दीप लावणार असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये कापूर चुरा करून किंवा मग तुम्ही असाच अख्खी वडीसुद्धा कापराची टाकू शकता. तर इथे माझं बघा दीप प्रज्वलन ऑलरेडी झालेलं आहे, म्हणजे मी akhanddiva लावून झाला आहे. तर दिव्यात शक्यतो जास्तीत जास्त तेल ओतून लावायचं आहे, म्हणजे सतत त्याला पाहायची गरज नाही. आणि दिवा शक्यतो मोठा घ्यायचा आहे, कारण जेणेकरून त्याच्यामध्ये तेल जास्त बसेल आणि आपल्याला सतत लक्ष नाही ठेवावं लागणार. तर इथे मी दिवा सुशोभित पण केला आहे. थोडीशी फुलं जी काही भेटली अवेलेबल झाली त्याने मी दिवा भोवती थोडीशी ती सुशोभित केलेत आणि बाकी सगळं माझं आज मंगल कलशाचा मी नारळ वगैरे चेंज केला आहे. तर ते सुद्धा छान अशी पूजा, सकाळचं वातावरण खूप छान झालं आणि सकाळची सगळी पूजा झाली. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये जे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या थोड्याशा लिमिटेड गोष्टी असणार आहेत. पहिल्या माळेचा शक्यतो मोठा व्लॉग आणखीन याच्यापेक्षा अजून खूप मोठा होणार आहे, त्यामुळे तो मी नेक्स्ट पार्टमध्ये शेअर करेल तुमच्यासोबत, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल तो, कारण बऱ्याचशा गोष्टी करायच्या. तर इथे मी बघा माझं तुम्हाला दिसत असेल दिव्याच्या शेजारी जो अखंड दीप लावला आहे त्याच्या शेजारीच मी ग्रंथ पण पूजलेला आहे. तर दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण त्याची सुरुवात मी आज करते. तर त्यामुळे इथे ग्रंथाची पूजा वगैरे करून घेतलेली आहे इथे छानपैकी, कारण ग्रंथ हलवायचा नसतो, एका जागेवर ठेवायचा असतो तुमचं पारायण कंप्लीट होईपर्यंत. पण आता लहान मुलं असल्यामुळे ते शक्य होत नाही, म्हणून मी त्याची जी पूजा आहे त्याच्यासाठी एक स्पेशल अशी म्हणजे पाट किंवा चौरंगावर आपण करू शकतो आणि फक्त ग्रंथ उचलून आपण घेऊ शकतो, त्याची जागा हलवली नाही तरी चालते. सगळ्या गोष्टी बघून मगच मी केलेलं आहे, कारण आता त्या ठिकाणावरतीच डायरेक्टली वरती वाचणं तर शक्य नाही आणि खाली ग्रंथपूजन करणं शक्य नाही मुलं असल्यामुळे. त्यामुळे मी त्याची जागा फिक्स केली आहे, फक्त वाचनाच्या वेळेस तो मी खाली घेते आणि पुन्हा मग तिथेच ठेवते. तर इथे बघा छानपैकी आमची आरती वगैरे देवीची करून झालेली आहे. तर या नवरात्रातली ही पहिली देवीची आरती, मानाची आरती आपण म्हणतो, तर पहिली आरती इथे संपन्न झालेली आहे. आणि नवरात्रोत्सवात म्हणजे नवरात्रीमध्ये आपल्या घरात जे काही देवघर असतं तिथे आपण रोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती करणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही इतर कोणत्याही सेवा नाही केल्या तरी सकाळ संध्याकाळ देवीची आरती अवश्य करा, खूप छान फायदा होतो आपल्याला, ह्याच्याने देवीची उपासनाही होते आणि त्याचे चांगलेच लाभ आपल्याला भेटतात. आता तसंच माझी ही आरती झालेली आहे आणि खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. आज सकाळपासून खूप धावपळीत गेली आहे, पण एकंदर जे फील आहे तो खूप छान येतो आहे. तर अशा प्रकारे माझं पूजा वगैरे झाली, आरती झाली आणि आता मी जो दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ येतो कापडामध्ये तुम्हाला कव्हर करूनच ठेवावं लागतं, तर मी सुद्धा ठेवलेला आहे. तर असा होता आजचा एकदम छोटासा मंगलदायी असा व्लॉग. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री swamiसमर्थ आणि happynavratri.